आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
नंदुरबार तालुक्यातील कंढरे ग्रामपंचायतीच्या हद्दीत ग्रामपंचायतीच्या निधीतून उभारण्यात येणाऱ्या कमानीचे बिंब शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास कोसळले. सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी ग्रामस्थांमध्ये संतापाचा उद्रेक झाला आहे. गावकऱ्यांनी सरळ सरळ ग्रामसेवक, सरपंच व ठेकेदार यांच्या निष्काळजीपणाला जबाबदार धरले असून त्वरित फौजदारी गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ग्रामपंचायत हद्दीत दोन कमानी मंजूर करण्यात आल्या होत्या. त्यातील पहिल्या कमानीचे काम आज दुपारी ठेकेदाराकडून सुरू होते. अमरधाम जवळ चौफुली नजीक या कमानीचे कॉन्क्रीट ओतण्याचं काम संपन्न झाले होते. मात्र संध्याकाळच्या सुमारास निकृष्ट दर्जाचे बांधकाम झाल्यामुळे अचानक बिंब कोसळले. कामगार काही अंतरावर इतर काम करत असल्याने मोठी दुर्घ- दुर्घटना टळली आहे. ग्रामस्थांनी यास शासन निधीची उघड उघड लूट असल्याचं ठामपणे सांगितलंय. कामाच्या गुणवत्तेकडे साफ दुर्लक्ष करून केवळ पैसे खाण्याचा उद्देश ठेवून हे काम केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. संबंधित ठेकेदारास त्वरित काळ्या यादीत टाकून त्याच्याविरुद्ध फौजदारी कारवाई करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे ग्रामसेवक आणि सरपंच यांनी देखील आपली जबाबदारी झटकून पळ काढू नये असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. याबाबत समाधान ठाकरे यांनी देखील प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर सडकून टीका केली. दोषींवर त्वरित गुन्हे दाखल न केल्यास ग्रामस्थांसोबत तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे. निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना व ठेकेदारांना माफ केले जाणार नाही असा ठाम पवित्रा गावकऱ्यांनी घेतला आहे. कंढरे ग्रामपंचायत हद्दीमध्ये मी पदभार घेण्याच्या आधी दोन कमानी मंजूर झाल्या, त्यांचे काम सुरू होते. दरम्यान मी नुकतंच सरपंच पदाचा पदभार घेतला, त्यामुळे मला हे काम कुठल्या ठेकेदाराला देण्यात आलं आहे हे देखील माहिती नाही. तसेच पंचायत समितीचे अभियंता यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून हे काम निकृष्ट होत असल्याचं यापूर्वी देखील तक्रार केली होती. मात्र संबंधित अभियंता यांनी कुठली गंभीर दखल न घेता डोळे झाकपणे केले. हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत होते हे संबंधितांना कळवण्यात आले होते असे रामकृष्ण पाटील, सरपंच कंढरे यांनी सांगितले. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
निघायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. वारंवार आम्ही
Subscribe now and press the bell icon.
Gosavi साहेबांना निवेदन करून सुद्धा.
Never miss an update.